नमस्कार. अ, माढा तालुक्याची आता विधानसभेची निवडणूक होणार आहे येत्या तीन महिन्यामध्ये.
नमस्कार.
तर अ, मागील तीस वर्षापासून आपल्या माढा तालुक्याचे नेतृत्व आमदार बबनदादा शिंदे हे करत आहेत. त्यांची सर्व स्थानावर सत्ता आहे मागील तीस वर्षापासून. आता नुकतीच निवडणूक जाहीर होणार आहे, तर आपल्याला माढा तालुक्यात निवडणूक झाली तर विजय कोण होईल आणि तुम्ही का निवडून द्यावं द्यावं त्या व्यक्तीला? अनेक चेहरे इच्छुक आहेत यामध्ये.
नाही.
बाबा आम रणजित भैया शिंदे आहेत, अ, शिवतेज मोहिते पाटील आहेत, अभिजित पाटील आहेत, मिनलताई साठे आहेत, संजय कोकाटे आहेत, धनराजदादा शिंदे आहेत. हे सर्व इच्छुक उमेदवार आहेत, ज्या त्या प- आपापल्या पक्षामार्फत उमेदवारी मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तर त्यापैकी कोण कोण हवा असावा उमेदवार आणि कोण निवडून येईल आणि का असावा?
बबनदादाच काम आहे, बबनदादालाच अं, ही पाहिजे ना सगळ्यांनी. बबनदादा या मागे ठामपणे बबनदादाची सांगतील, त्यांच्या मागे आम्ही ठामपणे आहे. ब- समजा बह्याला जर दिलं तर बह्याच करणार ना, रणजित बह्याच.
बर.
त्यांचं काम आहे, पाणी आहे, रोड आहे, कारखाना आहे, सगळे त्यांनी केलेलं आहे.
हम्म. हम्म.
कारण त्यांनी त्यांच्या कामाला तुरा सांभाळला आहे.
बर.
कुठली बी संस्था असली तर ती नावारूपाला आणली बंद पडलेली.
हम्म.
माढेश्वरी आहे, सगळं काय आहे, त्यामुळे त्यांच्या मागे ठामपणे उभा राहणार आहे.
बर.
आपा घ्या, आपा घ्या म्हणून.
काका बोला.
आपा बोलते ना का नाही बोलते.
का हा.
माझी काय नाही.
दादा आमदार झालं तेव्हापासून दादा पाठीमागे आम्ही आहेच. पण या वेळेला आता काय झाले, ऊसाचं पुन्हा इकडे तिकडे थोडा लोक नाराजी असल्यामुळं एकच त- तरुण तरफदार कार्यकर्ता आणि तरुण पिढीला प्राधान्य द्यायचं असं पवार साहेबांनी सांगितलेलं आहे. त्यामुळं आम्हाला अभिजित पाटील पाटील हे कर्तृत्व बी आणि ऊसाच्या बाबतीत त्यांनी ऊसाची कोंडी बी फोडलेली आहे. त्यामुळे लोकांनी चारशे पाचशे रुपये मग जास्त दर मिळालेला आहे.
हम्म.
आणि आता पस्तीसशे रुपये त्यांनी जाहीर केलेत. मग अभिजित पाटील कसे बी असं त्यांना तिकीट देऊन होऊ द्या, नाहीतर हा पक्ष उभा राहू द्या.
छत्तीसशे रुपये दादाने भाव डिक्लेअर केला तर
तर ते आता पुढचा विषय पुढे होईल.
नाही, करणार ना दादा.
पुढचा विषय तर तसं आपण त्यांच्याबरोबर आपण स्पर्धा खेळायची काय, आपण आपण वैयक्तिक कार्यकर्ता ते त्यांना त्यांना आम्हाला तुम्ही विचारताय ना, त्यांना आम्ही सांगतो, पण त्यांच्या स्पर्धेत आम्ही कसं उतरायचो?
बरं.